सांगलीत दलित महासंघाचे नेते उत्तम मोहिते यांचा मुळशी पॅटर्नप्रमाणे वाढदिवसादिवशीच खून झाला आहे. यातील हल्लेखोरावर मोहिते समर्थकांनी प्रतिहल्ला केला होता. यात गंभीर जखमी झाला होता. त्याला उपचारासाठी शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आले होते. उपचारादरम्यान त्याचा मृत्यू झाला आहे. आज सकाळी शाब्या शाहरुख शेख याला मृत घोषित करण्यात आले आहे. मात्र या घटनेने सांगलीत खळबळ उडाली आहे. या घटनेनंतर सांगलीच्या गारपीर परिसरात पोलिसांनी बंदोबस्त वाढवला आहे. या प्रकरणात 4 आरोपींचा सहभाग असल्याची शक्यता व्यक्त केली जात असून सांगली पोलीस अधिक तपास करत आहे. सांगलीमध्ये दुहेरी हत्येचा प्रकार घडला आहे. दलित महासंघाचे संस्थापक अध्यक्ष उत्तम मोहिते यांचा निर्घृण खून करण्यात आला आहे.
काल मध्यरात्री सांगली शहर पोलीस स्टेशनच्या हद्दीत इंदिरानगर परिसरामध्ये एक खुनाची घटना घडलेली आहे, ज्यामध्ये उत्तम मोहिते नामक व्यक्तीचा खून करण्यात आलेला आहे. ही घटना मयत व्यक्तीच्या घरी घडलेली असून त्यामध्ये एकूण 8 आरोपी आहेत. या 8 आरोपींमध्ये काहींना आता पोलिसांनी संशयितांना ताब्यात घेण्याची प्रक्रिया सुरू केलेली आहे. काही आरोपींचा शोध आम्ही घेत आहोत. त्या ठिकाणी माझं सर्व नागरिकांना आव्हान असेल की कोणत्या प्रकारचे अफवा, गैरसमज त्या ठिकाणी पसरू नयेत आणि पोलिसांनी योग्य ते उपाययोजना तात्काळ सुरू केलेली आहे. गुन्हा नंबर 592/25 हा सांगली शहर पोलीस स्टेशन इथं मयताच्या नातेवाईकाच्या फिर्यादीवरून दाखल करण्यात आलेला आहे. आणि याच प्रकरणामध्ये असे दिसून येते की या मारामारीची घटना चालू असताना आरोपीला सुद्धा त्या ठिकाणी स्टॅबिंग झालेला आहे, यामधील एका आरोपीला, आणि आज सकाळी त्या आरोपीला सुद्धा डॉक्टरांनी मृत घोषित केलेलं आहे. असं याच एका घटनेमध्ये 2 व्यक्तींचा मृत्यू झालेला आहे आणि त्या ठिकाणी पोलीस अधिकचा सखोल तपास पण करत आहे. प्राथमिक माहिती बघता त्याच्यामध्ये आरोपींचं आणि मयताचं जुनं भांडणही असल्याचं दिसतं आणि त्यावरून हा खून झाल्याची शक्यता आहे.